नमस्कार मंडळी. मंडळी, अंकशास्त्रानुसार कसं राहणार आहे नवीन वर्ष दोन हजार चोवीस आपल्यासाठी ही मालिका आपण तयार केलेली आहे. आधीचे व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. या अंकशास्त्रामध्ये आपल्याला जाणून घ्यायचं आहे आपल्या मुलांकानुसार हे नवीन वर्ष कसं राहणार आहे. मुलांक म्हणजे काय, तर आपली जी जन्मतारीख असते, म्हणजे ज्या तारखेला आपला जन्म झालेला असतो त्या तारखेची केलेली एक अंकी बेरीज, त्याला मुलांक असं म्हणतात. आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत सात मुलांक असलेल्या मंडळींना हे नवीन वर्ष कसं असणार आहे. मुलांक सात म्हणजे ज्यांचा जन्म वर्षातल्या कुठल्याही महिन्यात सात, सोळा, पंचवीस या तारखांना झालेला आहे, त्यांचा मुलांक हा सात असतो. त्यांच्याविषयी आजच्या भागामध्ये आपल्याला जाणून माहिती करून घ्यायची आहे थोडी विस्तृत पद्धतीने. तर सर्वप्रथम आपल्याला येणाऱ्या या नवीन वर्षाच्या आणि सुरू झालेल्या या नवीन वर्षाच्या अनेक हार्दिक शुभेच्छा. मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याशी संवाद साधतोय Jyotish Katta या आपल्या सगळ्यांच्या यूट्यूबवरील आवडत्या चॅनलमधून. मंडळी, मेष ते मीन राशीचं वार्षिक राशी भविष्य सुद्धा आपल्या चॅनलवरती आलेलं आहे, ते सुद्धा पहा. तसेच मंडळी, महत्त्वाची सूचना म्हणजे राशी भविष्यात आपण ज्या काही गोष्टींची माहिती घेतो त्या सगळ्याच गोष्टी तंतोतंत आपल्याला लागू पडतील बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत त्यांच्यानुसार ग्रहांच्या गोचर भ्रमणाचा परिणाम आपल्याला मिळतो हे विसरून नाही चालणार. तेव्हा आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग जाणून घ्या. परंतु काही महत्त्वाचे जे ढोबळ परिणाम आहेत, मग ते शुभ असतील किंवा अशुभसुद्धा असतील, हे मात्र अवश्य अनुभवायला मिळतील. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि नियोजन करा या वर्षाचं. तसंच मंडळी, हे नवीन वर्ष म्हणजे दोन हजार चोवीस या वर्षाच्या अंकाची जर आपण बेरीज केली दोन शून्य दोन चार तर ती आठ येते आणि आठ ही संख्या, हा अंक हा शनी ग्रहाच्या अंमलाखाली येतो. आणि आपण आत्ता जी माहिती घेणार ती सात मुलांकाची, आणि हा अंक जो येतो सात, त्याचा मुलांकाचा जो अंक आहे तो केतूच्या अंमलाखाली येतो. तेव्हा शनीबरोबर हा मुलांक सात याचा संबंध कसा राहणार आहे या वर्षभरात, म्हणजेच केतू आणि शनी यांचे दोघांचे परिणाम एकमेकांवरती कसं काम करणार आहेत, काय मिळतील त्याचे शुभ किंवा अशुभ परिणाम, याचीच माहिती विस्तृतपणे आपण जाणून घेऊया. या वर्षातलं आपलं कार्यक्षेत्र, आपले आर्थिक व्यवहार, नातेसंबंध याविषयी जायचं जाणून घ्यायचंच आहे, पण मुलांक सात ह्याचा काय बरं गुणधर्म असतो आपल्यावरती, त्याचा परिणाम होतो तेही पाहूया. आता हा केतू ग्रह सात अंकाच्या खाली गूढशास्त्राचा, गारुडी विद्या म्हणजे तंत्रमंत्र यांचा कारकग्रह समजला जातो आणि त्यामुळेच या मंडळींना एखाद्या ज्योतिषशास्त्राच्या अभ्यासकाप्रमाणे काही गोष्टींची अनुभूती ही आधीच येताना दिसते. यालाच आपण सिक्स सेन्स जागृती असं म्हणतो. एखाद्या प्रसंगाबद्दल, व्यक्तीबद्दल किंवा जागेबद्दल यांना आधीच काहीतरी जाणवत असतं किंवा माहिती असतं. अर्थात त्यांचा या गोष्टींशी आधी कुठलाही परिचय नसतो, तरीही बरीचशी माहिती यांना जाणवायला लागते. कोणत्या तरी गूढ विषयातून निसर्गातील गूढ जाणून घ्यायला म्हणूनच यांना फार आवडतं. तसेच यांच्या जीवनामध्ये काही ना काही तुटताना दिसतं. हो, तुटताना, ब्रेक, मग ते नातेसंबंध असतील किंवा शरीरातील एखादा अवयव, एखादं फ्रॅक्चर किंवा काहीतरी लागणं, कापणं, याचा अनुभव यांच्या जीवनामध्ये आयुष्यात एकदा तरी आलेला आढळतोच. बऱ्याचदा समोरचा जे काही नंतर बोलणार असतो त्याचं बोलणं आपण आधीच ऐकलं आहे, समजलेलं आहे, आपल्याला ते आधीच माहिती आहे, असा असा बोलणाऱ्या बाबतीत त्यांचं म्हणणं असतं. तर एखाद्या नवीन जागेला भेट दिल्यावर तिथे घडणारा प्रसंग हा आधीच आपण पाहिलेला आहे याचा प्रत्यय यांना नेहमीच येताना दिसतो. प्राण्यांना शिकवणं, त्यांना प्रशिक्षित करणं, जादू करणं, नजरबंदी करणं, हिप्नोटायझम याचा वापर करणं अशा क्षेत्रातसुद्धा ही मंडळी खूप चांगल्या पद्धतीने यश प्राप्त करतात, आवड असते. तसेच काही वेळेला आपल्या जुन्या जागेवर गेल्यावर, जुन्या लोकांना भेटल्यावर, जुन्या आठवणी आल्यावर अचानकपणे यांचे डोळे पाणावतात, डोळे भरून येतात. यांचं मन हे अत्यंत संवेदनशील समजलं जातं. जसा चंद्राचा मनावर तसा केतूचा अंतर्मनावर प्रभाव असतो. एखाद्या निष्णात ज्योतिषशास्त्राच्या अभ्यासकांपेक्षाही यांची इंट्युशन पॉवर ही अधिक जास्त असते. त्यामुळे अंतर्मनाच्या ताकदीवर ही मंडळी भविष्यातील काही गोष्टींचं भाकीत करू शकतात आणि ते खरं झालेलं अनुभवायला सुद्धा येतं. म्हणूनच ज्या गोष्टींमध्ये संशोधन आहे, रिसर्च आहे, अशा क्षेत्रामध्ये ही मंडळी यशस्वी होताना दिसतात. मग हे रिसर्च मेडिकलमधलं असेल, सायंटिफिक विषयातलं असेल, टेक्नॉलॉजी क्षेत्रातलं असेल, मानवी जीवनासंबंधात असेल, कसलंही असेल, अशा क्षेत्रात ही मंडळी चांगली कामगिरी करू शकतात, यश प्राप्त करतात. त्यामुळेच सात मुलांक असलेल्या मंडळींच्या मूळ कुंडलीमध्ये या केतूच्या जोडीला जर राहू, शनी, मंगळ हे ग्रहसुद्धा जर शुभ अवस्थेत असतील तर ही मंडळी सात मुलांक असलेली तंत्रज्ञान, engineering, electronic, mechanical, robot engineering, space science, I T, research centre, chemical, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र अशा कार्यक्षेत्रामध्ये अत्यंत प्रभावीपणे काम करून यश संपादन करताना दिसतात. तसेच या मंडळींना होमिओपॅथ, आयुर्वेद, रत्नचिकित्सा, रेकी, हिलिंग, मेडिकल, खाणकाम, निसर्ग उपचार पद्धती, ज्योतिष, वास्तुशास्त्री, मंत्रशास्त्र, अंकशास्त्र या विषयात सुद्धा या मंडळीने रस घेऊन शिक्षण घेऊन करिअर करायला महत्त्व दिल्यास अत्यंत चांगला परिणाम दिसतो. यांच्या बोलण्यातलं तथ्य सुरुवातीला कोणाला पटताना दिसत नाही, परंतु जसा जसा काळ लोटला जातो तसं यांच्या बोलण्यातलं तथ्य समोर यायला लागतं, दिसायला लागतं आणि पटायला लागतं. त्यांनी म्हटलेलं, आधी सांगितलेलं बरोबर होतं. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल, अशीच रोचक माहिती आपल्या कुंडलीत काय लपलेली आहे त्याच्याकरता, तर आमच्या कार्यालयाचा ज्या नंबर आहे त्याच्यावरती व्हॉट्सअप करा. मार्गदर्शन कसं दिलं जातं, काय काय मुद्दे त्याच्यात असतात हे जाणून घ्या आणि नंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरूनच केलं जात असल्यामुळे अगदी देशाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून अगदी सहज या विषयातलं मार्गदर्शन घेऊ शकता. यासाठी आमचा नंबर आहे nine eight nine two one five six one six three. थंबनेलवर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. यांच्या नातेसंबंधाविषयी माहिती घ्यायची झाल्यास विशेष करून प्रेमसंबंध, वैवाहिक संबंध, मैत्री संबंध यामध्ये काही वेळेस क्षुल्लक गोष्टींवरून बिघाड होताना दिसतो. तर ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये केतू, राहू, मंगळ, शनी हे ग्रह अशुभ स्थितीत असतील तर त्यांच्या संबंधात तर हे संबंध पूर्णपणे तुटतात सुद्धा. एकदा नाही बरं का, दोन तीन वेळा असा अनुभव येतो. ही मंडळी आध्यात्मिक जीवनाबद्दल जेवढी आवड ठेवतात, रुची ठेवतात, तेवढीच रुची यांची भौतिक जीवनाबद्दल, जीवनपद्धतीबद्दल सुद्धा असते. ही मंडळी बोलण्यामध्ये बऱ्याचदा तिखट जाणवतात, भासतात, असतातच. त्यामुळे यांना समजून घेणं समोरच्याला जरा अवघड जातं. त्यांच्या आयुष्यात एक दोन घरं किंवा प्रॉपर्टी असते, हो, कुठल्या ना कुठल्या तरी मार्गाने असतेच. तर त्यांच्या जीवनामध्ये काही असे मित्र असतात जे त्यांच्यासाठी बऱ्याचदा काही बाबतीत फायदेशीर ठरतात, तर काही वेळेला या मित्रपरिवारामुळे त्यांच्या जीवनामध्ये प्रचंड अडचणीसुद्धा निर्माण होताना दिसतात. म्हणून यांना आपले मित्र निवडताना फार काळजी घ्यावी लागते. आता या वर्षाचा जर आपण विचार केला दोन हजार चोवीस, तर हे वर्ष आठ या मुलांकाच्या म्हणजेच शनीच्या प्रभावाखाली असणार आहे. आणि शनी हा एका बाजूला उदासीनता, स्पष्टता, परखडपणा, गरिबी, त्रास, उच्च अवस्था, नीच अवस्था, वै विलंब, वैराग्य या गोष्टींचा कारक ग्रह आहे. तर केतू हा ग्रह अध्यात्म जीवनाचा कारक आहे. केतू उंचीचा कारक ग्रह आहे. ज्यांच्या जीवनामध्ये अडचणी आहेत, ज्यांचं शरीर विकलांग आहे, त्यांच्याविषयी आस्था असणारा हा ग्रह आहे. या दोन्ही ग्रहांच्या गुणधर्मांचा जर आपण एकत्रित अभ्यास केला तर या वर्षभरात सात मुलांक असलेल्या मंडळींनी धर्माच्या, अध्यात्माच्या, कायद्याच्या विरोधात चुकूनही काम करायचं नाही, नाहीतर आपल्या जीवनामध्ये त्या अनुषंगाने अनेक अडचणी निर्माण होताना दिसते. अशा लोकांपासून या वर्षात आपल्याला लांब राहायचं आहे ज्यांच्या बेकायदेशीर कृत्याचा, वर्तनाचा आपल्याला त्रास होईल, त्यांच्यापासून आपल्याला नुकसान होईल, आपण अडचणीत याल. त्यामुळे लांब राहा अशा मंडळींपासून. ज्या कामामध्ये प्रचंड धोका आहे अशा कामापासून स्वतःला लांब ठेवणं सुद्धा उत्तम राहील. आणि असं, असं एखादं काम स्वीकारावं लागेल, लागलंच असं तर पूर्ण सावधानतेने काम आणि योग्य जाणकारांच्या सल्ल्याने हे अवघड काम आपल्याला हातात घ्यायचं आहे. अति आत्मविश्वास ठेवून कृपया काम करू नका, मग ते काम कितीही नेहमीचं असलं, सवयीचं असलं, सोपं असलं तरी. आणि कोणावरही अति विसंबून आणि विश्वासून अवलंबून राहून काम करू नका, कामाची आखणी करू नका. तर या वर्षात चांगल्या गोष्टी आपण जर पाहिल्या तर शनी आणि केतू या दोघांमधला समान धागा पकडून engineering, space science, medical science, I T, mechanical, civil engineering, research, robotic engineering, electronic, agriculture अशा विषयामध्ये शिक्षण घेण्यासाठी आणि प्रगती करण्यासाठी, नवीन ज्ञान मिळवण्यासाठी अवश्य प्रयत्नशील राहू शकता, ज्यामध्ये आपल्याला प्रचंड यश मिळण्याची खात्री या वर्षात राहील. अर्थात शनीचा प्रभाव असल्यामुळे कष्ट, मेहनत सुद्धा त्याच प्रमाणात घ्यावी लागणार आहे ज्या प्रमाणात आपल्याला यश उपभोगायचं आहे. हे मात्र कोणत्याही परिस्थितीमध्ये विसरता कामा नये. तर गूढशास्त्राचा अभ्यास करून करिअर सुरू करायला हे वर्ष आपल्याला शुभकारक राहणार आहे. एखाद्या विषयामध्ये संशोधन करण्यासाठी, डायरेक्टेट मिळवण्यासाठी, मास्टर्स करण्यासाठी, उच्च शिक्षण घेण्यासाठी परदेशात जाण्याचं आपण जर नियोजन करणार असाल या वर्षात तर अवश्य प्रयत्न करा. मात्र प्रयत्न जोरकस आणि सगळ्या बाजूने करावे लागतील हे लक्षात ठेवा. एखाद्या जवळच्या नातेसंबंधात वैवाहिक जीवनात काही वाद असतील, कोर्ट कचेरी सुरू असेल तर अत्यंत सावधानतेने हे सगळी प्रकरणं आपल्याला सांभाळावी लागणार आहेत, अगदी डोकं शांत ठेवून. यासाठी योग्य वकिली सल्ला, तसेच कुटुंबातले, समाजातले काही जाणकार वरिष्ठ लोक आहेत त्यांचं सुद्धा मार्गदर्शन घेतल्यास आपल्यासाठी उत्तम राहील. शक्य झालं तर आउट ऑफ the court सेटलमेंटसाठी प्रयत्न केल्यास अतिउत्तम. अर्थात हे फक्त नातेसंबंधाच्या बाबतीत नाही तर बाकीच्या कुठल्याही व्यवहाराच्या बाबतीत जर कोर्ट कचेरी असेल तर out of the court settlement करायला अवश्य वाव शोधा, संधी घ्या. नोकरदार मंडळींनी नवीन शिक्षण घेण्यासाठी, स्वतःचं ज्ञान अपडेट आणि अपग्रेड करण्यासाठी या वर्षात अवश्य प्राधान्य द्यावं, म्हणजेच पुढील काळामध्ये नोकरीतली प्रगती साधायला मदत होईल. तर व्यावसायिक मंडळींनी काही जे मोठे प्रोजेक्ट असतात त्या मोठ्या प्रोजेक्टवर, जे प्रोजेक्ट दीर्घकाळापर्यंत चालणारे आहेत, मोठ्या गुंतवणुकीचे आहेत, अशा प्रोजेक्टवर काम सुरू करायला, असं काम हातात घ्यायला या वर्षात बिलकुल हरकत नाही. अर्थात आपल्या मूळ कुंडलीमधील दशा, महादशा, अंतर्दशा, ग्रहांची स्थिती, ग्रहयोग अवश्य तपासून घ्या. विशेष करून लोखंड, पेट्रोकेमिकल, कोळसा, खाणकाम, तेल, खनिज द्रव्य, रेल्वे, महामार्ग यांचं बांधकाम या विषयात कार्यरत असलेल्या मंडळींना हे वर्ष विशेष आपल्याला अनुकूलता देणारं राहील, लाभाचं राहील. आरोग्याचा विचार करता शरीरातील हाडांचे आजार, छातीचे आजार, कफजन्य आजार, निमोनिया, दमा, टीबी, फूड पॉयझनिंग, श्वसनाचे आजार यावरती विशेष लक्ष द्यायचे. कापणं, लागणं हे तर नेहमीच आहे, सांभाळायचं आहे. तसेच विषारी प्राणी, जंगली जनावरं, अगदी पाळीव प्राणी जसं की कुत्रा, मांजर यांच्यापासून सुद्धा सावधानता ठेवायची आहे. त्यामुळे कधीकधी अडचणीतून जेव्हा तुम्ही प्रवास करता, वाट काढता तेव्हा सांभाळून राहा. या वर्षामध्ये ज्यांना समाजसेवा, विकलांग लोकांसाठी मदत केंद्र, वैद्यकीय सेवा साधनं या कार्याचा विस्तार आणि आरंभ करायचा त्यांनी अवश्य या वर्षात सुरुवात करायला हरकत नाही. तर जी मंडळी राजकारणात सक्रिय सहभागी आहेत त्यांनी आपल्या पक्षाच्या महत्त्वाच्या जबाबदाऱ्या अंगावर पडल्यास अगदी स्वीकारायला हरकत नाही, खूप चांगलं यश मिळेल. मुलांक सात हा केतू ग्रहाच्या अंमलाखाली येत असल्यामुळे केतू ग्रहावर आपली जी कुलदेवता असते आणि आपले जे पितर असतात त्यांची विशेष कृपा आणि आशीर्वाद असतात. त्यामुळेच कुठल्याही महत्त्वाच्या काम कामाला जाताना, काम सुरू करण्यापूर्वी आपल्या कुलदेवतेचे आणि आपल्या पितरांचे ध्यान मनामध्ये ठेवूनच कामाची सुरुवात करा, त्यांचे आशीर्वाद घेऊन करा. ज्यांचा जन्म सात, सोळा, पंचवीस अशा तारखांना झाला आहे त्यांचा मुलांक अर्थातच सात आहे आणि त्यामुळेच त्यांच्या जीवनावर म्हणजे आपल्या जीवनावरती आणि जीवनपद्धतीवर केतू ग्रहाचा अंमल हा मोठा असतो. आणि म्हणूनच आपण मंडळींनी आपल्या कुलदेवतेच्या उपासना वाढीकडे अधिक लक्ष देणं उत्तम ठरतं. यासाठी रोज सकाळी देवासमोर आपल्या कुलदेवतेचे स्मरण करून सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते या मंत्राचा पाठ, जप एक माळ रुद्राक्षाच्या किंवा स्फटिकाच्या माळेवर करणं अत्यंत शुभ समजलं जातं. तसेच आपण जर गुरु केलेले असतील आणि गुरूंनी दिलेली जी मंत्र उपासना आणि साधना असेल ती मात्र विनाखंड नियमितपणे करण्याला जास्त महत्त्व द्यावं.
तर शनिवार आणि अमावास्या या दिवशी आपल्या पितरांचं स्मरण करून ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा पाठ दक्षिण दिशेला तोंड करून अवश्य एक माळ करावा, त्यांचे आशीर्वाद घ्यावे. तसेच आपल्या देवघरामध्ये नर्मदा शिवलिंग व मेरुश्री यंत्र यांचं स्थापन करून त्याचं रोज दर्शन घेणं उत्तम. ज्यांना रुद्राक्षाची आवड आहे त्यांनी आपल्या पूजेमध्ये एकमुखी किंवा अकरामुखी रुद्राक्ष ठेवून त्याचं नित्य दर्शन घेऊन त्याचं पूजन करावं, फार शुभ समजलं जातं. शक्य झालं तर वर्षातून एकदा तरी आपल्या घरामध्ये रुद्रपाठ करावे. दत्त महात्म्य किंवा नवनाथ पोथीचं पारायण वाचन अवश्य सुरू ठेवावं. आपल्यासाठी जो शुभ रंग आहे तो असणार आहे ऑफ व्हाईट तसेच राखाडी, हा रंग उत्तम समजला जातो. तेव्हा आपल्या महत्त्वाच्या फाईल्स, महत्त्वाच्या नोंदवही, आपला वाहन यांचा रंग तसेच महत्त्वाच्या कामाला जाते समय आपल्या कपड्यांमध्ये किंवा आपल्यासोबत असलेल्या काही वस्तूंचा रंग या संग रंगसंगतीमध्ये या रंगाचा अवश्य वापर करावा. मंडळी, या आध्यात्मिक साधना आणि उपासना जेव्हा आपण करतो ना तेव्हा आपलं आत्मबळ आणि मानसिक बळ वाढायला मदत मिळते. त्यामुळे या काळामध्ये निर्माण झालेल्या चांगल्या आणि वाईट प्रसंगाला आपण अत्यंत धैर्याने तोंड देऊ शकता. मंडळी, अशाच प्रकारे लक्ष्मी उपासना आपण करतो ती म्हणजे आपल्या कार्यातली संपन्नता वाढवण्यासाठी, लक्ष्मी स्थिर करण्यासाठी. तर दत्त महाराजांची उपासना जीवनातले कष्ट, नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी, आध्यात्मिकता वाढवण्यासाठी करत असतो. अशाच विविध स्तोत्र आणि मंत्रांची सामूहिक साधना उपासना करण्यासाठी, त्यातलं तंत्र जाणून घेण्यासाठी नरसोबावाडी या ठिकाणी जानेवारी सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस वार शुक्रवार, शनिवार, रविवार दोन हजार चोवीस या दिवशी धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन आपल्या ज्योतिष कट्टातर्फे केलेलं आहे. आपल्याला सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल तर अवश्य कार्यालयामध्ये आपण व्हॉट्सअप नंबरवरती माहिती घेऊ शकता. कार्यक्रम कसा असणार आहे, काय त्याच्यामध्ये असणार आहे, किती त्याचं सेवा शुल्क असणार आहे. आमचा नंबर नेहमीप्रमाणे nine eight nine two one five six one six three थंबनेलवर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहेच. म्हणजे याच नंबरवरती आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी पहिलं पुस्तक विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं चैतन्य लहरी जर आपल्याला भारतात कुठेही असाल मागवायचं असेल तर तीनशे एकतीस रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करा, पुस्तक घरपोच मिळेल. त्याचप्रमाणे परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्र सार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि शुद्ध केलेली विविध रुद्राक्ष आणि विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी केलेलं गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, दक्षिणद्वार दिशादोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, अन्नपूर्णा यंत्र ही सुद्धा यंत्र आपल्याला जर आमच्याकडून मागवायची असतील तर आधी व्हॉट्सअप करा, संपूर्ण माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करा. भारतात आपण कुठे असाल तुम्हाला ही सगळी यंत्र, ही पुस्तकं पाठवली जातात, ती व्यवस्था केली जाते. तर मंडळी, असा आहे सात मुलांकाचा दोन हजार चोवीस मधला प्रवास. पुढच्या भागामध्ये अर्थातच सात नंतर येणारा आठ मुलांक, हा आठ मुलांक येतो शनिग्रहाच्या अंमलाखाली. त्याचं त्याच्यासाठी असणारं नवीन वर्ष कसं राहणार आहे याची माहिती घ्यायची.
मंडळी, ह्याच्या आधी आपण एक ते सहा मुलांकाची माहिती दिलेले व्हिडिओ केलेले आहेत, ते सुद्धा आवर्जून पहा. आणि याचा उपयोग फक्त आपल्यासाठी नाही तर आपल्या कुटुंबामध्ये असलेल्या मंडळींना सुद्धा जाणून घेण्यासाठी आपण अवश्य करू शकता. तर हे नवीन वर्ष सुखाचं समृद्धीचं जावं, कळावे लोवाय असावा. धन्यवाद.